Hi hello नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार, तर मी शमीच्या झाडाला बाहेर पाणी घालायला आले, म्हटलं तुमच्याशी पण थोडंसं बोलावा. तर आभाळ येतंय जातंय आणि मध्ये मध्ये ऊन पण पडतंय, पाऊस काही 7-8 दिवस झाले बंदच आहे. वारं तर इतकं सुटलंय ना, खूप वारं सुटलंय आणि पाऊस काही होईना, म्हणजे आभाळ ढग भरून ते आभाळ भरपूर येतंय पण पाऊस काही होईना, सपका सुपका येतोय थोडासा पावसाचा आणि बंद होतोय लगेच. तर शनिवारी आम्ही घराची साफसफाई करत असतो, तर आज काही जास्त नाहीये, थोडंसं आपलं झाडू पोछा हेच आहे, तर ते नेहमीचंच आहे, त्यामुळे ते नाही दाखवत मी आज तुम्हाला. तर बाकीचं थोडंसं बोलायचं आहे मला तुमच्याशी, ते मी तुमच्याशी बोलते. चला आता घरात जाते, कारण इतकं वारं सुटतंय बा, वारं एकदम इतकं सुटलेलं होतं, थोडंसं थांबतंय 2 मिनिटं आणि पुन्हा लगेच भराभरा चालू होते. तर चला. तर आज शनिवार आहे ना, म्हणलं काळी साडी घालावा. तर इतर वेळी मी काळी साडी अजिबात घालत नाही, पण शनिवारी आवर्जून घालत असते. तर शनिवारी काळी साडी घालून जर शनिदेवांची, शमीच्या झाडाची जर पूजा केली ना तर चांगलं असतं म्हणतात. आपण शनिदेवाची पूजा केलेलं ते फळ आपल्याला लवकर मिळतं. साडेसाती जर असेल तर तीही कमजोर झाली जाते, म्हणजे त्याचा त्रास आपल्याला होत नाही. तर काळे कपडे घालू नये असं म्हणतात, कारण काळा कपडा हा निगेटिव्हिटीला आपल्याकडे आकर्षित करत असतो, त्यामुळे पण. तर हे फक्त मी माझं मत सांगते, मी काय काय करत असते ते. तर प्रत्येकाचं मत हे वेगवेगळं असू शकतं, कारण प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात. तर कोणाला काय करायचं ते ज्याची त्याची मर्जी असते. तर घराच्या पाठीमागं ही छोटी कॅरी ना, याच्यामध्ये आम्ही गलांड्याचे झाडं लावत असतो, म्हणजे देवाला फुलं भरपूर होऊन जातात. तर एकच झाड उरलेलं आहे पाठीमागच्या वर्षीचं गलांड्याचं, बाकीचे सगळे खराब झाले होते, कारण त्यांचं सुद्धा एक म्हणजे लिमिट वय असतं झाडांचं, तर ते काढून टाकले होते आम्ही.
तर एका ताईने विचारलं होतं की गुलाबाच्या काड्या, गावरान गुलाबाच्या काड्या लावल्यावर त्या फुटतात का? तर कालच कमेंट होती पहा. तर तुम्ही बघू शकता ताईंनो, हे गुलाब किती छान फुटले. तर त्या दिवशी नदीकडून मी या गुलाबाच्या काड्या आणल्या होत्या ना गावरान गुलाबाच्या, किती छान फुटल्यात ह्या. तर बऱ्याच ठिकाणी लावल्यात मी, मस्त फुटल्यात. फक्त काय करायचं, काडी खोचली ना मातीमध्ये, त्याला वरून असं शेण लावायचं, म्हणजे ते फुटतं मस्त.
तर तुम्ही बघू शकता हे शमीचं झाड मी असं कुंडीमध्ये लावलेलं आहे. असं पण बोलतात की शमीचं झाड आपल्या दारामध्ये लावावं, पण ते जमिनीमध्ये खाली लावावं नाही, म्हणजे ते जास्त मोठं होणार नाही. मोठं शमीचं झाड आपल्या दारामध्ये चालत नाही, फक्त कुंडीमध्ये लावावं आपण पूजेसाठी. तर असं मी कुंडीमध्ये लावलेलं आहे, त्याचीच मी शनिवारी पूजा करत असते. आणि रोज संध्याकाळचं तुळशीला दिवा लावायला लागले ना, तेव्हा मी शमीच्या झाडाला पण दिवा लावत असते. मग असं पण सांगितलं जातं की शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी निळ्या आणि काळ्या रंगाचे कपडे घालावे. यामुळे काय होतं, प्रत्येक क्षेत्रात आपल्याला यश मिळतं. शनिवारी तुम्ही जर काळे कपडे किंवा निळे कपडे घालू शकला नाही तर तुमच्या पर्समध्ये तुम्ही असं काळा कपडा किंवा निळ्या कपड्याचा छोटासा तुकडाही ठेवू शकता, तरी पण चालतं. शनिदेवाची नियमानुसार आणि मनोभावे जर पूजा केली ना, शनिदेव नक्कीच प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतो. तर प्रत्येक शनिवारी काही शनीला जाणं होत नाही, तर त्यामुळे असं आपण दारामध्ये कुंडीमध्ये शमीचं झाड लावून त्याची पूजा केली ना तरी पण चालतं. कारण शनिदेवांचं प्रतीक म्हणजे शमीचं झाड असतं. शमीच्या झाडाची जर आपण पूजा केली ना तर ती शनिदेवाची पूजा केल्या समान असतं. तर हे शमीचं झाड लावलेले तुम्ही बघू शकता, त्याला असे छोटे छोटे काटे असतात. तर हे आपलं शमीचं झाड आहे ना गावरान आहे, तर गावरानच लावायचं असतं. एकदम छोटे छोटे काटे आहेत त्याला आणि त्याचे पानं पण एकदम छोटे छोटे राहतात. तर आजकाल काय दुसऱ्या प्रकारचं म्हणजे असं विलायती टाईप शमीचं झाड पण नर्सरीमध्ये विकायला यायला लागले, त्याचे पानं खूप मोठाले असतात, तर ते नाही घ्यायचं, आपल्याला हे गावरानच घ्यायचं. छोटे छोटे काटे असतात त्याला आणि पानंही त्याचे छोटे छोटे असतात. तर असं कुंडीमध्ये लावायचं, मातीमध्ये नाही लावायचं. तर ते हे कुंडीमध्ये लावलेलं मी आता त्याला 2-3 वर्ष झाले, तरी पण ते मस्त आहे, असं फुटतं, ते पानं फुटतात टाईम टू टाईम आपण त्याला जर पाणी दिलं तर. तर त्यालाच आपण संध्याकाळचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. तुळशीची जर आपण पूजा करायला लागलो ना तर शमीच्या झाडाची पण पूजा करायची. तर शनीची म्हणजे साडेसाती जर असेल आपल्याला तर तीही कमजोर झाली जाते, तिचा त्रास कमी होतो आपल्याला. तर असं या शमीच्या झाडाचं महत्त्व आहे. तर मी लावलेले दारामध्ये पूर्व दिशेला, तर त्याची पण तुम्हाला थोडीशी माहिती द्यावा म्हणलं, कारण पाठीमागे एक ताईची कमेंट होती शमीच्या झाडाबद्दल थोडंसं सांगा, तर थोडक्यात सांगावं म्हणलं तुम्हाला पण. तर ताईंनो, काल मी व्हिडिओ टाकला होता आपल्या जी शिवाजी महाराजांची राज्याभिषेकची फ्रेम आहे त्याबद्दल आणि आपल्या TV युनिटबद्दल आणि आपल्या दरवाजाला जे सेन्सर लावलेले आहेत ना त्याबद्दल तर व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओला, कालच्या व्हिडिओला एक कमेंट आली का ताईची की मी तुझ्या घरी आले आणि काहीच सिक्युरिटी वगैरे सेन्सर काहीच नाही, कॅमेरे काहीच नाही, तर तू खोटं बोलती. तर खोटं बोलून मला काय करायचं ताईंनो? तर कोणती ताई तू माझ्या घरी आली होती यांना मला माहीत नाही, मला बिना माहीत होता तू माझ्या घरी येऊन गेली आणि मला माहिती नाही बघा आता. तर ताई मला खोटं बोलून काय करायचं? तर असं नाही की मी खोटं बोलते आणि माझ्या आसपास जे लोकं आहेत ते माझा व्हिडिओ पाहत नाही. जरी मी खोटं बोलले तर त्यांना कळणार नाही की मी खोटं बोलते का खरं बोलते, किंवा माझे नातेवाईक पण माझा व्हिडिओ पाहत राहतात तर त्यांनासुद्धा माहिती आहे सगळं, तर त्यांना पण कळणार नाही की ही खोटं बोलते का खरं बोलते. तर खोटं काही बोलत नाही मी, आणि तुम्हाला वाटत असेल खोटं तर खोटं. तर मी कमेंटबद्दल काय रिॲक्शन एवढं देत नाही, कारण मी लक्षच देत नाही. कसं आहे ना, बाकीचे माझे सबस्क्रायबर खूप चांगले आहेत, माझा नवरा चांगला आहे, माझे सगळे म्हणजे जे आहेत ते माझ्या संग चांगले आहेत, त्याच्यामुळं मला काही फरक पडत नाही. तर बऱ्याचशा व्हिडिओवर त्या ताईची कमेंट असते निगेटिव्ह कमेंट, पण मग ते यूट्यूबने एक भारी केलेलं आहे की कमेंट म्हणजे बॅड कमेंट जर आली, निगेटिव्ह कमेंट आली तर ते डिलीट करायचं ऑप्शन आहे, ते एक छान केलेलं आहे. तर निगेटिव्ह असेल ते माझ्याजवळ जरी निगेटिव्हिटी असेल तर मी ती लगेच लांब करत असते. तसंच आहे, निगेटिव्ह कमेंट जरी आली ना तरी मी ती डिलीट करून टाकत असते लगेच.
ती काय ठेवत नाही. तर असे पण मी काय लक्ष देत नाही कमेंटवरती. पण कसं आहे ना, त्या ताईंना मला असं एवढंच सांगायचं की ताई, माझ्यामुळं काय तुला त्रास झाला असेल तर ते पण मी सॉरी मागते, माफी मागते. कारण कसं आहे ना, तुझं माझं काही संबंध नाही. माझं तर माझ्या घराशीच संबंधित सीमित आहे फक्त. माझं घर, परिवार, घरातलं काम आणि त्याच्यातून जो वेळ राहतो त्यामध्ये मी व्हिडिओ टाकत असते आपल्या चॅनलवरती. तर पहिलं कसं लहान मुलं होते, मग त्यांच्यात वेळ जायचा. आता मुलं मोठाले झाले, सत्ते लाईट आली लाईट गेली होती, तर त्यांच्यात वेळ जायचा. पण मुलं मोठाले झाले, कॉलेजला जायला लागले, नवरोबाला ड्युटीला पुन्हा ड्युटीला जायला लागले. मग कसं आहे ना, वेळ मग काम आवरल्यानंतर कशात वेळ घालायचा, मग मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायला लागले. तर माझा टाईमपास मी करत असते. मला काही गरज नाही एवढं काही व्ह्यूज मिळवण्यासाठी खोटं बोलायचं, मला त्याची गरजच नाही अजिबात. तर कसं आहे ना, माझा नवरा आर्मी रिटायर आहे. त्या माझ्या नवरोबाला पण चांगल्यापैकी पेन्शन मिळते. रिटायर झाल्यानंतर ते पोलीसमध्ये भरती पण झाले, त्यांना पण चांगल्यापैकी पगार चालू आहे. त्यामुळं मला काही मी काही उपाशी मरत नाही. मी फक्त माझा एक एन्जॉय म्हणून, टाईमपास म्हणून किंवा माझा टाईम म्हणजे मी बिझी राहावा म्हणून यासाठी मी व्हिडिओ टाकत असते. मला काही जास्त व्ह्यूज यावा म्हणून मी खोटं बोलते असं तसं काही नाही. मला म्हणजे शो ऑफ करायची गरजच नाही. मी काहीच शो ऑफ करत नाही किंवा काय आहे काय नाही काहीच दाखवत नाही मी असे. तर ताई कसं आहे ना, माझ्या काय गरजा इतक्या मोठ्या मोठ्याल्या नाही येतं. आम्ही जेवढं आहे तेवढ्यातच म्हणजे समाधानी आहोत. माझ्या नवऱ्याला 20-25 हजार पेन्शन आहे. त्यानंतर पोलिसाचा पगार आहे त्यांना 80,000 रुपये, असा 1 लाख रुपये घरामध्ये येतो. तर मी काही उपाशी नाही आहे, मी समाधानी आहे. माझं घर परिवार व्यवस्थित चालतं. मी व्ह्यूजसाठी काय खोटं बोलत नाही किंवा काही पण दाखवत नाही, जे आहे तेच दाखवत असते. माझा एक एन्जॉय म्हणून, माझा टाईमपास व्हावा म्हणून. आणि कसं आहे ना, आपण लेडीजनी म्हणजे नवरा कितीही कमवत असू द्या, पण आपलं म्हणजे आपण 2 रुपये जरी कमवले ना तरी त्याच्यात आपल्याला खूप आनंद मिळत असतो. तर बऱ्याचशा माझ्या ताईंना पण माहिती असेल ती आपल्या कमाईचा आनंद काही वेगळाच असतो. तर म्हटलं चला आपलं जो टाईमपास होतो, मुलं कॉलेजला गेल्यावर, नवरदेव माझा ड्युटीवर गेल्यावर जो टाईम असतो त्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो घरी बसल्या बसल्या. तर माझं घर परिवार संसार सांभाळून मी हे करत असते. ते असं नाही की मी रोजच व्हिडिओ टाकते, मला जसा वेळ मिळतो तसा मी व्हिडिओ बनवते, व्हिडिओ शूट करते, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एडिट करते आणि व्हिडिओ टाकून देत असते. तर व्ह्यूजसाठी मला खोटं बोलायची काहीच गरज नाही किंवा काही पण दाखवायची काहीच गरज नाही. मी अजिबात शो ऑफ करत नाही. तर असे तर तुम्हाला जर तुला खोटंच वाटतं ना ताई, तर मी तुला ना प्रूफ पण देते. हे पहा, हा रिमोट आहे सायरनचा. आम्ही सायरन बसवलेले आहेत दरवाजांना आणि हा रिमोट आहे. तर झोपताना रात्री आम्ही हा रिमोटनी सायरन लावतो, म्हणजे ऑन करतो आणि सकाळी उठल्यानंतर ऑफ करतो, म्हणजे ते सायरन बंद होतात. नाहीतर मग ऑफ केले नाही सकाळी तर मग ते पुन्हा वाजायला लागतात. त्यामुळं उठल्या उठल्या पहिलं आम्हाला ऑफ करावं लागतं तो सायरन या रिमोटनी. तर तुम्हाला मी वाजून दाखवते. तर मला प्रूफ द्यायची गरज नाही ताई, पण तरी पण मी सांगते, मी काय खोटं बोलत नाही. तर मी तुम्हाला सायरन वाजून दाखवते आता. बघा, हे दाबलं मी, बंद करायचं. तर असे सायरन वाजतात, असे म्हणजे पोलिसाची गाडी आल्यासारखं सायरन वाजतात आणि पुन्हा बंद पण करता येतात. तर असे सायरन एकदा लावला ना रात्रीचं, तो सकाळी उघडावा लागतो. तर सायरन लावलेलं आहे, काय खोटं बोलत नाही मी. तर ताई कसं आहे ना, मी ओळखलं आहे, पण तू कोण आहे कमेंट करते, पण मला काही बोलायचं नाही. तर माझ्यामुळं काय तुला रक्त जाळायची गरज नाही आहे, टेन्शन घेऊ नको. कितीही कमेंट कर, मला काही फरक पडत नाही. माझा नवरा माझ्याबरोबर आहे, माझे म्हणजे जे नातेवाईक आहेत, जे जवळचे आहेत ते मला सपोर्ट करतात. माझे सबस्क्रायबर खूप चांगले आहेत, ते सपोर्ट करतात. तर मला एकाच्या ह्याने काय फरक पडणार आहे, मला फरक नाही पडत. तर तू टेन्शन घेऊ नको. तर कसं आहे ना, तू कितीही कमेंट कर, तुझ्या मनात काहीही असू दे, पण ते वरचा बघतो तो सगळं. आपले जे कर्म आहेत ना ते फक्त वरचाच बघत असतो आणि कर्माचे फळं या जन्मात आहे ना आपल्याला फेडूनच वरती जायचं असतं. या जन्माचे कर्म आपल्याला याच जन्मात फेडायचे असतात. तर ते ज्याचे त्याचे कर्म ज्याच्या त्याच्याजवळ. तर काही टेन्शन घेऊ नको तू पण, आणि मी तर काही टेन्शन घेतच नाही, त्यामुळं काही टेन्शन नाही मला. पण माझ्यामुळं तुला त्रास होत असेल तर त्याबद्दल मी काही करू शकत नाही. तर त्रास काही करून घेऊ नको माझ्यामुळं. तर असं आहे ताई, मला काही कॉम्पिटिशन करायची गरज नाही, व्ह्यूज खोटे मिळवायची गरज नाही मला. कारण माझा नवरा आहे ना करता धरता आहे, त्याच्या मनगटात बळ आहे, तो काम करतो. तुझ्या घरचे मर्द बिनकामाचे असतील त्यामुळं ते तुम्हाला कमेंट असं करते. तर मला बोलायचं नव्हतं, पण सारख्या सारख्या कमेंट वाचून आहे ना ते पाहून थोडंसं राग येतो. तर मला बोलायचं नव्हतं यावरती, पण बोलायला तू मजबूर केलं, तर त्यामुळं मी बोलते आज असे. त्यामुळं माझा नवरा माझ्या पाठीमागं भक्कम आहे, मला काही गरज नाही कॉम्पिटिशन करायची किंवा व्ह्यूज मिळवायची. त्याच्यामुळं तू टेन्शन घेऊ नको आणि माझ्यामुळं काय तुझं रक्त जाळू नको. मला एवढंच सांगायचं आहे फक्त, बस.